भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणारे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांचा आज प्रकट दिवस. आज म्हणजेच दहा एप्रिल रोजी हा प्रकट दिवस साजरा केला जातो. या निमित्ताने राज्यभरात स्वामींच्या मठात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. कुठे भजन, कीर्तन आणि पारायण सुद्धा होतात. तर तेच आज कव्हर करण्यासाठी प्राईम टाईमची टीम येऊन पोहोचली आहे कुर्ल्याच्या नेहरू नगरमध्ये. तर बघूया इथे नेमकी स्वामींचा जो प्रकट दिवस आहे तो कशा प्रकारे साजरा केला जातो आहे. जसे की आपण बघू शकता की स्वामींच्या मंदिरात तयारी ही जोरदार चालू आहे आणि आपल्यासोबत आता एक भाविक आहेत. मॅम, तुमचं नाव काय?
अ, सारिका रवींद्र भडोळे.
तर तुम्ही स्वामींचे भक्त केव्हापासून झालात?
स्वामींचे भक्त तसं बघायला गेलं तर मी पहिल्यापासूनच आहे, पण आता एक वर्ष झालं मी स्वामींचे भक्त झालेले आहे. आणि जसं मी स्वामींचं अम, आराधना करते ना, तर माझा नसचा प्रॉब्लेम होता. तर ते जसं मी स्वामींचं करायला लाग- लागले ना, आमचा एक ग्रुप आहे सारा अमृत, असं आम्ही रोज एक एक अध्याय वाचतो तो, आणि तारक मंत्राचं एक पाणी आहे ते अ, रोज ते म्हणून आम्ही ते प्राशन करतो. आणि जसं स्वामींचं मी हे करायला लागले तेव्हापासून माझ्या नस दबलेला प्रॉब्लेम आहे ना, तो एकदम बंद झालेला आहे. हां, मला त्याची प्रचिती आलेली आहे.
मी ॲक्च्युली स्वामींचा भक्त जेव्हा लॉकडाऊनच्या आधीपासून मी कॉ इकडे फिरायचो रोडवरती, म्हणजे राऊंड मारायला. जेव्हा मला एक इच्छा झाली की बाबा चला आपण एकदा मठात जाऊया, मग मी लॉकडाऊनपासून मी मठात यायला लागलो स्वामींच्या.
स्वामींचा भक्त मी माझ्यावर जेव्हा संकट संकटावर संकट येत होती तेव्हा नकळत माझ्या मनात असं आलं की आपल्या पाठीशी कोणीतरी असावं आणि आपण ज्यांचं नामस्मरण केल्याने किंवा त्यांची पूजा अर्चा केल्याने आणि आपण मेहनत केल्याने जर आपलं येणाऱ्या भविष्यात आपली संकटं दूर होत असतील तर तर स्वामींचं नामस्मरण करायला काही हरकत नाही आहे. माझी प्रत्येकाला एवढीच नम्र विनंती आहे, स्वामींच्या चरणी एकदा तरी या, सर्व अशक्य ते शक्य होईल.
तर स्वामींची आराधना तुम्ही कशा प्रकारे करतात?
स्वामींची आराधना म्हणजे सकाळी पूजा असताना मी अलेक्सावर स्वामींचा जप लावतो पूजा करताना आणि देवळात बसल्यावर एकशे आठ वेळा जपमाळ मोजतो. स्वामी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मी अ, रोज स्कूलला जाताना मला जमेल तर येते मी, आणि भाजीला इथे समोरच भाजी मंडई आहे, इथे येते आणि इथे आले की इथे येऊन जाते मी. आणखीन अ, रोज काम करताना अ, तारक मंत्र लावते आणि मला जसं जमेल तसं मी दिवसातून स्वामींचं अ, आराधना करते, जप करत असते.
मी दर गुरुवार इकडे येतो मठात सेवेसाठी. आम्ही एवढे सगळे सेवेकरी आहोत. आम दर गुरुवारी मी सेवेसाठी येतो.
तुम्ही किती वर्षापासून मठात येत आहेत?
कुर्ल्याच्या या मठात आता मी अंदाजे एक वर्षापासून येतो आहे, पण अगोदर मी चेंबूरच्या मठामध्ये पण माझ्याजवळ आहे, तिकडे जात होतो तो, कारण इथे प्रशस्त मठ आहे, व्यवस्थित इथे पूजा अर्चा करायला मिळते, ध्यान ध्यान करायला मिळते.
तरी चार वर्ष झाले.
तर मला अनुभव चांगला आहे स्वामींबद्दल. जे काही मला अडचणी आलेल्या ते स्वामींना सांगून माझे ज्या ज्या अडचणी होत्या त्या दूर झालेल्या आहे. म्हणून माझा विश्वास त्यांच्यावरचा वाढलेला आहे.
तर जसं की तुम्ही बघितलं की स्वामींचा जो प्रकट दिवस आहे तो मोठ्या उत्साहात इथे साजरा केला जातोय आणि भाविकांची मोठ्या प्रमाणात इथं गर्दी आहे आणि भाविकांसाठी खास अ, प्रसाद वाटपाची सोयसुद्धा केलेली आहे. आणि इथं अ, खास अ, प्रमुख अतिथी म्हणून पूनम महाजनजी आल्या होत्या, जिथींचा सत्कार इथं केला गेला. अ, अशाच न्यूज बघण्यासाठी सबस्क्राईब करा Primetime Network. मी रुपेश पाटील, कॅमेरामॅन हर्षवर्धन सोबत. धन्यवाद.